नमस्कार, मी अंजली तुमचं लॉंग व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि आजूबाजूचा परिसर नेहमी स्वच्छ ठेवा. तर आजचा दिवस आहे ना फारच खास होता. तर सकाळी सकाळी उठून आहे ना पटकन जी रेग्युलर कामं असतात किचनमधली ती पटकन करून घेतली. त्यानंतर माऊ आणि मी आहे ना खालची फरशी पुसून आहे ना वरची जे रूम्स आहेत तिथं फरशी पुसायला आलेलो. तर माऊ एका साईडला खेळत होती, आम्ही पटकन फरशी पुसायचं काम करत होते. आणि जरा आज काम करताना ना जास्तच उत्साह होता, कारण की आज आम्ही निघालो होतो आमच्या गावी म्हणजेच राजगुरुनगरला. तर राजगुरुनगरला जायचं म्हणजे खूपच, कारण की सगळेजण भेटणार होते, आई, बहिणी, बहिणींची मुलं वगैरे. तर इथे माऊ झोपली आणि संध्याकाळचे ना पटकन जेवण करायला घेतलं मी. आणि संध्याकाळचं जेवण ह्यासाठी करत होते कारण की आम्हाला जेवण करून जायचं होतं संध्याकाळी. बस होती तर इथे मी भाकर करायला घेतली होती. मला काही एवढा खास स्वयंपाक येत नाही, पण जो येतो तो मी करते. त्यानंतर गरम गरम भाकर केली, इथं पनीरची भाजी केली. माऊचं देखील जेवण बनवलेलं होतं, म्हणजे ती इथे डाळ भात खाणार होती, तर आम्हाला देखील डाळ भात केला होता तिच्यासोबत. नंतर पटकन इथं गाडीत बसून आलो आणि गाडीची वाट पाहत होतो आणि बस देखील लवकर आली. बसमध्ये मी आणि मग मस्त झोपून आलो. तर थोड्या वेळातच माऊ झोपून गेली होती. तर मी बाहेर पाहत होते, कारण की मला काही झोप आलीच नाही. मी कधी एकदाची घरी जाते असं वाटत होतं. तर इथे मी बाहेर पाहत होते, तर थोडंसं दूर गेले तर तिथे एक टोलनाका लागतो, तर तिथे थोडीशी गर्दी होती म्हणून गाडी थांबलेली होती. आणि त्यानंतर आहे ना एका ढाब्यावर गाडी थांबली, तेव्हा तिथे माऊ उठलेली. तर तिला असं वाटलं आम्ही पोचलो, तर मला म्हणत होती आई मामाचं घर आलं का? तर म्हटलं नाही बेटा अजून नाही आलं, तर आता आपण लवकरच जाणार आहोत मामाच्या घरी. त्यानंतर मग ती पुन्हा झोपून गेली. आणि मग जाताना आहे ना जे काही दृश्य होते मी ते पाहत चाललेले. तर मधी मधी कुठे कुठे पाऊस होता, कुठे कुठे नव्हता, कुठे कुठे खूप हिरवीगार झाडं होती, अंधारात थोडीफार दिसत होती तेवढी तेवढं मी डोळ्यांनी मस्त आनंद घेत होते. कारण की मी झोपण्याचा प्रयत्न देखील केला ना तरी मला झोप काही आलीच नाही. आणि मस्त असा पाऊस सुरू झाला होता, कारण की इकडे तर अजिबात पाऊस नव्हता आम्ही जिथे राहतो तिथे अंकलेश्वरला गुजरातमध्ये, तर इथे पाऊस नव्हता. तर हा पाऊस पाहून आहे ना मन फार मस्त प्रसन्न झाला. त्यानंतर आम्ही मुंबईत पोचलो, तर मुंबईत इथे देखील थोड्या वेळ गाडी थांबलेली आणि मग तिथनं निघाल्यानंतर आम्ही लोणावळ्यात पोचलो. आणि लोणावळ्याचं दृश्य पाहिलं तर सगळेच येतात, तर इथे मी मस्त आनंद घेतला होता लोणावळ्याच्या इथल्या जे काय आहे सिनेरी तिथला. त्यानंतर लोणावळ्यातला जो बोगदा लागतो त्याचा देखील आनंद घेतलेला, कारण की मी खूप दिवसांनी या बोगद्यातनं चाललेले. तर लहानपणी आम्ही ना मुंबईवरनं आमच्या गावी येताना ह्या बोगद्यातनं जायचो, तो खूप मजा यायची. आम्ही ना जोरजोरात ओरडायचो. आणि मग माऊ देखील शांत झोपलेली होती, तिला दाखवायचं होतं. आम्हा जाऊन आम्ही नाशिक फाट्याला उतरलो आणि मग एस टी पकडली. तर आता अजून थोडं घर जवळ आलं होतं, तर अजून मस्त मजा वाटत होती, कारण की कोणालाच माहीत नव्हतं घरी का आम्ही येणार आहोत, कारण की पूर्णतः सरप्राईज होतं. फक्त दीदीलाच सांगितलेलं होतं. तर जाऊन पोचलो राजगुरुनगरमध्ये, रिक्षा पकडली आणि घराकडे निघालो. तर माऊ सगळं सांगत होती, अजिबात काही विसरलेली नव्हती, सगळे रस्ते सांगत होती. आणि घरी जाऊन पोचल्यानंतर इतकी एक्साइटमेंट होती, त्या काहीच व्हिडिओ शूट केला नाही. नंतर पुन्हा शूट केला. तर स्वरा देखील पटकन अशी उठलेली माऊला पाहून. तर इथे स्वराला तिने छान गोड गोड पा दिला, छान छान प्रेम केलं. आणि त्यानंतर मग आईची बारी होती. तर आईला म्हणजेच माऊच्या आजीने देखील माऊला छान छान असा गोड पा घेतला, छान छान मिठीत घेतलं तिला आणि छान पा करून घेतला, कारण की आम्ही इथे वीसच मिनटं थांबणार होतो. मग नंतर आम्ही आमच्या घरी जाणार होतो. आणि आई नसली तरी चालते, पण मावशी पाहिजेनच. तर ही माऊची मावशी तिचे खूप लाड करते, तर तिचा देखील माऊनी छान असा पा घेतला. आणि मग माऊला जेवण वगैरे चारून आहे ना आम्ही आमच्या घरी जायला निघालो. तर तिथे आम्ही काही दिवस राहणार आहे, मग पुन्हा आम्ही आईकडे येणार आहे. तर माऊ तिकडे जायला देखील खूप खुश होती. आणि मग तिकडे घरी जाऊन पोचलो आणि माऊचा झोका तिला आठवला. मग माऊ छान अशी झोक्यात बसलेली. मग संध्याकाळच्या वेळेस आम्ही माझ्या मोठ्या बहिणीच्या घरी गेले, कारण की तिच्या मुलीची डिलेवरी झालेली होती. तर ते बाळ पाहायला गेलेलो आम्ही, खूप क्यूट बाळ होतं. आणि मग घरी आलो बाळ पाहून. तर इथे मी आहे ना काही माऊच्या ड्रेसेसला आहे ना शिलाई मारत होते, कारण की खूपच मोठे होते. तर इथे माझं शिलाई मारता मारता माऊबरोबर बोलणं चाललेलं. तर पटकन जे काही कपडे होते मला फिटिंग करायचे होते ते करून घेतले. आणि मग माऊची दीदी आणि माऊचा डान्स असा सुरू होता का काही विचारायला नको. तर छान सगळा एन्जॉय केला तिने दिवसाचा. तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत पाहिल्याबद्दल thank you so much. आणि तुम्ही नक्की व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला भेटू नका. भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.